साऊ ज्योती सामाजिक फाउंडेशन आणि सर्च फाउंडेशन आयोजित राज्यस्तरीय आदर्श पुरस्कार सोहळा ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले सभागृह गंजपेठ येथे मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी महाराष्ट्रातून सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, क्रीडा क्षेत्रात कार्य करणाऱ्यांची निवड करण्यात आली. या कार्यक्रमात शरद शिवाजीराव देशमुख राहणार अंबेजोगाई, तालुका अंबाजोगाई, समाजसेवक, जिल्हा बीड यांच्या सामाजिक क्षेत्रातील उत्कृष्ट कार्याची दखल घेऊन साऊ ज्योती सामाजिक फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष सचिन हळदे, अभिनेत्री जानवीराजे पाटील, अभिनेत्री भक्ती साधू, अभिनेत्री चित्रा दीक्षित, नितीन सूर्यवंशी डायरेक्टर ईशान्य ग्रुप ऑफ कंपनी, नीलमताई संदीप पाटील नारी शक्ती सामाजिक महिला संस्था महाराष्ट्र राज्य अध्यक्षा, बाळराजे वाळुजकर मराठी सिने अभिनेता, ॲडव्होकेट नीता संजय शेळके उच्च न्यायालय नागपूर भारत सरकार नोटरी आदींच्या प्रमुख उपस्थितीत पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते शरद शिवाजीराव देशमुख यांनी आयोजक कमिटी प्रमुख सचिन हळदे, राहुल निकाळजे, सत्यदीप खडसे, भारत हळदे, दिनेश गायकवाड, पवन शेळके यांचे आभार मानले आणि साऊज्योती सामाजिक फाउंडेशन संस्थेस पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या.